हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज काय तुमच्या पूनमताईचा सकाळपासून व्हिडिओच नाही आला. काय करणार भावा बहिणींनो? <laughs> म्हणा परत म्हणचाल की सारखी सांगती, ही दुखतय आणि ती दुखतय आणि ती दुखतय आणि ती दुखतय, त्याच्यामुळं सांगावं का नाही ही पंचायत पडती. तर आज गेलती तालुक्याला, तर माणसाला तालुक्याला गेली कपडे तीच कशी काय. तर कपडे ही मी फक्त काल आहे ना ह्याच्या पुरती घातली होती. माझं तर डगलं तुम्हाला माहितीच असतं या. हा पंजाबी ड्रेस गेलती बघायला बरं का, पंजाबी ड्रेस पण पण हो का काय सांगावं भाऊ बहिणींनो, तालुक्याला गेली आत्ताच आली, अख्खा दिवस तालुक्यात गेला. हो का दवाखान्यातून आली, एकसारं काढलं, परत रिपोर्ट तयार केलं. म्हणलं माझं दुखायचं असं बंदच व्हायना, म्हणलं मला आहे ना त्रासच सहन व्हायना. तुमच्या दाजी आहेत ना, दाजींनी मला आज दवाखान्यात घेऊन गेलं बघा. हो का गळ्यातलं हे काढलं होतं एकसारं काढताना, कानातलं गळ्यातलं काढलं, परत काय घातलं नाही. तो टाइम झाला यायला. एकसारं हे काढून आणलं. आता तुम्ही म्हणसाल पूनमताई समोर येऊ द्या जरा थोडस, एकसारं दिसायला. आता विषय असा झाला की हे दुसरा एक्सरा काढलेला आहे मी. तुम्हाला एक्सरा दिसत असेल माझं मानच, हो का मान दिसते का? तर हो का दिसतंय का हो?
नाही, मीच दिसतोय त्यात.
हा?
मीच दिसतोय त्याच्यात, त्या लाईटीत म्हणजे. हा आता दिसतोय काय?
ही माझ्या मानस आता काढून आणल्या तर एक्सरा मी नवीन. ही काय आता आताच आली दवाखान्यातून, ह्याच्यात रिपोर्ट. आणि आता तुम्ही शॉक होचाल भाऊ बहिणींनो, आज माझी तब्येत म्हणजे एवढी तब्येत माझी बिघडती, एवढं माझं दुखतंय. आणि पहिलं रिपोर्ट बी दाखवती. पहिला माझा आहे ना 2-3 वर्ष झालं ह्यो एक्सरा काढलेला, माझं 2-3 वर्ष झालं. ह्यो बी एक्सरा दाखवते तुम्हाला. ह्यो एक्सरा काढलेला 2-4 वर्ष तरी झाले, 2-4. हो का ह्याच्यात शिरचोकाप आहे हो का मानत, हो का इथं इथं दाखवलंय. तर हो का ह्याच्यात आहे ना, हो का शिरचोकाप आहे, इथं दाखवतोय शिरचोकाप दाखवलंय का इथं खून, इथं दाखवली शिरचोकाप. आणि ह्यो रिपोर्ट एकदम नॉर्मल पद्धतीचा. मी इतकी शॉक झाली ना भाऊ बहिणींनो की आज माझी एवढी तब्येत म्हणजे बिघाडती, एवढं माझं दुखतंय आणि रिपोर्ट नॉर्मल आलेल्याचा मला म्हणजे शॉक बसलाय की बाबा पहिल्यांदा मी रिपोर्ट काढलं त्यावेळेस माझे आहे ना म्हणजे रिपोर्ट मध्ये प्रॉब्लेम आलाय. आणि आता रिपोर्ट मी जे काढलं त्याच्यात अगं बाय, डुबुळका पडला काय दुसरे कुठं, त्याच्यात एकदम नॉर्मल रिपोर्ट आलं आणि पहिल्यात प्रॉब्लेम आहे. तर विषय असा झालाय की हे आता काढलेला रिपोर्ट आहे. मी आता गोळ्या औषधं आणल्यात. डॉक्टरने सांगितलंय म्हणजे सुरुवात झालेली सर्वायकल पॉइंटिस काय ती टॉइंटिस याय ना मला नाव पॉइंटेडलिस का काय ती. हो का, आता गोळ्या औषधं घेऊन आली मी. आता बघू. त्या बारामतीला गेलती दवाखान्यात, तर तिथं मी गेल्यावर दवाखान्यात मला जास्त माझं दुखत होतं, त्याच्यामुळं मी काय गेली नाही परत बारामतीला. पण परत मला जायचंय. बघू बारामतीला बी जाऊन बघणार आहे. ती मोडायचं ट्रीटमेंट आहे ना ती न्यू थेरपी कसली. तर आता ह्या गोळ्या औषध दिले ते. वाकून काम करायचं नाही, डॉक्टरने सांगितलंय की शिलाई मशीनचं काम करायचं नाही, धुणं भांड्याचं काम करायचं नाही वाकून. मग मी म्हणलं की आता करायचं कोण, तसं तर मी नाही एवढं करत, मला नाही ते ताण पडू देत ह्याच दृष्टिकोन म्हणजे ह्याच्यामुळंच, कारण की माझा एक ह्यो हात आहे ना काम म्हणजे कामातून गेल्यावाने होतं, डायरेक्ट त्याच्यातून अवसर जात. तर ह्या गोळ्या औषधं आणलं ते हो का, एवढ्या गोळ्या औषधं दिले आहेत आता डॉक्टरनी. आताच आली मी दवाखान्यातून. तारीख बी दिली इथं, दिली की तारीख 11/1/2025 आहे का. Poonam Tupe. नवीन वर्षातला पहिला दिवस तर मी देवीवर दवाखान्यातच घातलाय. म्हणजे 2025 मधला पहिला दिवस तर मी दिवसभर दवाखान्यातच घातलाय. अशी झाली माझी तरा. तर आता ह्या गोळ्या दिल्यात तशा खाऊन बघती, परत बोलावलंय बुधवारी डॉक्टरांनी, बघू काय होतंय कसं होतंय. नाही परत एकदा आता माझ्या तर डोक्यात काय होतंय, MRI काढून घ्यायचा, MRI काढून घ्यावं म्हणलं होतं. MRI काढून घेतलं ना म्हणजे अजून आता हे एकसरच नॉर्मल आलाय म्हणल्यावर MRI मध्ये काय, मी तर शॉकच झाली. मग माझं एवढं दुखतंय का, रिपोर्ट नॉर्मल आहे तर मग माझं एवढं दुखतंय का? मला झोप रात रात येत नाही जीवाला, माया तकलीफ होती मला कितीतरी या मानाची, गरम होतंय सूज.
सूज आहे सगळे.
हा तुम्ही तर बघितलं किती गोळा मोठा आहे, सूज आहे त्याच्यावर.
हम्म हम्म.
बरं असू द्या काय बी गेलं तिकडं. तर नवीन वर्षाची मी 2025 मध्ये तुमच्या दाजींनी हो का शॉपिंग पण केलेली आहे. तुमच्या दाजीसाठी आणले टी शर्ट.
कामात ह्याच्यात घालायला त्यांना टी शर्ट आणलं दोन. हो का, मागच्या वेळेस माघारी देऊन आलतं, खिशात पैसेच नव्हतं त्यांचे. पण शेवट बायको आल्यावर येतं का नाही, आंगडं टोकूच आलं का नाही?
आहे ना.
मग बघा, दोन आणल्या टी शर्ट.
काय आहे, पहिलं जी टी शर्ट होतं ना कामात घालून घालून फाटलं ती, म्हणून म्हणलं तर कसं आहे की मग आता चला म्हणलं बायकोला दवाखान्यात बी न्यायची आणि म्हणलं मग दोन दोन टी शर्ट आणता येईल.
आणि बायकोला आणल्या दोन साड्या. ही अस्तर आणल्यात ब्लाऊज साठी. आता डॉक्टरने तर सांगितलं ब्लाऊज शिवू नका, आणि भर अस्तर घेऊन आलेली मी
बाईत आली गठुडं घेऊन.
याच्यासाठी शिवायसाठी. हो का, हाय का, काय करणार, बसून पण नाही ना नुसतं जुळत, करावं लागतं काय नाही काय, काय नाही काय. दोर तर राहिलंच आणायचं.
एक एक
आणि माझ्यासाठी खास त्यांच्या दाजींच्या पसंतीनं आणल्या साड्या. मी लय दिवस झालं साड्याची शॉपिंग नाही केली, तर एकदम प्लेन साडी आहे ही. तर योगीला एक तिने रील बनवलेली आहे बघा, ती एक अशीच दुकानात गेली होती ती, तेव्हा घ्यायला लावली होती मी. मग इथून तिला साडी म्हणजे गेलती साडीच्या दुकानात, तेव्हा मग पैसे सोडलं मी इकडून, मग तिनं एक साडी घेतली तिथं. आता दोन आणल्यात मी. हो का, तर कशी आहे साडी?
चमकतील साडी पण
हा हो का, साडी आणली साडी. कशी दिसल मला साडी?
खडं नाही दिसत त्याच्यावर तर, खडं नाही दिसत मग.
खडत फक्त खालच्या साईडला आहे त्याला. दोन तीन आणले मी साड्या. योगीला तिकडे एक घ्यायला लावली होती. ही आहे ब्लाऊज पीस त्याचा, ही ब्लाऊज पीस. अरे गुंतली काय कुठं पट्टी.
आता नेसल्यावर कशी दिसते काय, नेसल्यावर कशी दिसते काय ना म्हणलं, काय अशी दिसत, कशी दिसते नेसल तवा खरी.
हम्म?
होय चांगली दिसते का?
मग काय चांगली आहे साडी, अंगावर साडी चांगली दिसते.
तुम्ही तर कवा साडी नेसवून मला फिराय घेऊन नाही जायचं.
हम्म.
म्हणायचं नाही कवा चल तुला इथं आणतो हिंडवून कुठं. ही दुसरी, ही नवऱ्याच्या पसंतीची, ही नवरदेवाच्या पसंतीची, ही त्याचा ब्लाऊज पीस, ही ब्लाऊज पीस आहे त्याला. आणि ही साडी एकदम मऊ सुताची आहे, ही बी दाखवते तुम्हाला कशी दिसती. मुरून कलरची आहे,
चांगली दिसते की अंगावर.
कशी दिसते.
चांगली दिसते अंगावर.
असल्या दोन होत्या आधी मला मी आणलेले.
असं ना,
हा म्हणजे पण कलर वेगळा आहे त्याचा. पण असू द्या, नवऱ्याची पसंतीनं मी घेतच असते कवा पण गेली ना मी नवऱ्याच्या पसंतीचं कापड घेत असते. कसं आहे आपल्या नवऱ्याच्या पसंतीचं अंगड टकोचं घालावं बाईने कवा बी. भलं त्याने किती का हाणाना माराना तुडवना, पण नवऱ्याच्या पसंतीचं घाला कुठं ना.
किती का कुटाना
कुठे आहे पसंत? कुठे आहे?
पण हे काय,
ही वय भारी आहे की.
पण नवऱ्याच्या पसंतीचं घालायची कपड, मऊ सुताची एकदम मस्त अशी.
ही भारी आहे त्याच्यापेक्षा पण.
हा
ही भारी आहे त्याच्यापेक्षा. ही पण भारी आहे बरं का.
ती बी मॅच घ्यायला लागली.
मग ते बी तुझ्या बापाने पसंतीनं घेऊन
ही लय भारी आहे. अशीच घ्यायची की.
ते हिरवी साडी एक लय भारी आहे बरं का अशामधून.
कशामधून?
हे काय ह्या डिझाईनमधून ही.
ह्या डिझाईन मधून का?
पण ती काय झालं, ती साडीच कुठं गायब झाली काय माहिती, दिसानाच मला.
मेहंदी कलरची का काय होती?
हां, कशी होती काय नाही.
निळी का मेहंदी कलर?
मस्त दिसतंय, चांगलं दिसतंय.
हा? मऊ सुताची एकदम भारी. पण बायको नटत नाही म्हणा की एकदा. एवढ्या साड्या ही पण बायाला घालायला काय होतं कोणास ठाऊक.
नटायला मस्त नटते बायको, नटते पण दाजीच नाही नटत.
आणि बायको नटली तर दाजीच बघाय नसतो तर काय नटावा असं आहे. आणि दाजी बघत नाही हिवासल्याला दाजी बायकोकडे डोकून बघत नाही, काय नटून फायदा. बरं असू द्या, कशी काय वाटली ही जी बी पिन करून बघते तशी.
मम्मी अहो चहा झालाय, देऊ का?
थांब थांब, नको देऊ आता.
हा.
अव एक तर साडी बघितली होती म्या, किती हजाराची होती होती नेसली तर हजाराची नेशीन, नाही तर उघडीच बशीन त्यातली गमत. लय भारी होती साडी, पण घ्यावं ती मला सक्रातीला. हा हा ती
ते आज बघितलेली घेऊ की मग.
काय साडी होती वय नादखुळा. आणायला होती तुमच्या दाजींना ती साडी भाऊ बहिणींना. ही आपली कशा अशा वापराय, ही कुठं जाता येता घालायला. ती बी मला लय हवस नटून जायची कुठं, हाय ह्याच अवतारात निघते पागाड्यावानी. कशी दिसते? छान दिसते ना?
हम्म.
उली सगळी हिरी कमी झाली तर अजून बी छान दिसत, पण ती होतच नाही काही केल्यानं. तर मी बघून येते आरशात कशी दिसते. तुम्हाला कोणची आवडली नक्की सांगा. दोन्ही बी दाजीच्याच पसंतीचे आहेत, तसं काही नाही. एक पिंक कलर आहे गुलाबी, आणि दुसरी आहे ती मुरुम कलरची आहे.
हो का, जवळून असा कलर आहे.
ही बी दाखवा जवळ म्हणजे समजत.
ठीक आहे, हिचा जरा कलर उठाव दिसतो हिचा.
कुठला उठाव दिसतो.
ठीक आहे साडी. आणि हिचा बी उठावायचे तसं काय नाही.
माझ्या कलरला शोभा अशा आहेत,
हम्म.
काळ्या सावळ्या कलरला. बाजार आणला, पुरीला नाही काय आणलं, पुरीला मागच आणले होते मी कपडे. मी कुठं सगळ्यांना संगच घ्यायचं म्हणल्यावर नाही परवडत नाही खेळते. लय मस्त पुरीला बी आणते अशी कवा मावा गेल्यावर, पण आता नाही मी आणलं काय पुरीला. हे बी आणायच नव्हतं पाहिजे बरं का. मी मस्त लय साड्या घेतलेल्या आहेत त्या. काय आहे, त्या कपड्याच्या दुकानात गेलं की मनच आवरत नाही. साड्या बघितल्यावर तर असं वाटतं घ्यावीच. मग असा खेळ आहे बघा. आहे का नाही? ह्याच्यातून आमरुशी कलर एक होता, भगवा कलर, ही गुलाबीतून अजून होत की.
हम्म.
पिया कोणची साडी भारी वाटते का?
दोन्ही पण आहेत पण दोन्ही पण आहेत भारी.
हा?
ह्याच्यावर फुलं लय भारी.
मस्त ना? आईला एक तसलीच नेणार अशी परतच्या वेळेस. ती तिकडं जायच्या टायमाला तिकडं न्यायची तिला, तवर नाही. एक आईला लय भारी घेते, एक दोन अशा घेते चांगल्या साड्या, साध्या सिंपल नेसायला गोडवानी वाटते ते. पण ती काय करते, तिला घ्यायचंच नाही, तिला घ्यायचीच नाही, राहून द्या. ती काय करते, कपाटात थाप्या लावून ठेवते अशा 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 माझ्यावानीच. कशी वाटली भाऊ बहिणीनं शॉपिंग नक्कीच सांगा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.